नमस्कार मित्रांनो, विप्रो या कंपनीमध्ये दोन हजार पंचवीस सालासाठी समर इंटर्नशिप प्रोग्राम सुरू केलेला आहे. ही इंटर्नशिप सर्व नवीन विद्यार्थ्यांना अनुभव मिळवून देण्यासाठी डिझाईन करण्यात आलेली आहे. I T, business strategy आणि कन्सल्टन्सी या क्षेत्रात इंटरेस्ट असलेल्या विद्यार्थ्यांसाठी ही एक संधी आहे. पूर्ण देशभरातून पाच हजारहून अधिक विद्यार्थ्यांना ही संधी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे नवीन व्हिडिओ आपण आणत राहू. तर या इंटर्नशिपमध्ये पूर्णपणे विद्यार्थ्यांसाठी ही इंटर्नशिप आहे. त्याची माहिती मी खाली दिलेली आहे तुम्हाला. I T क्षेत्रामध्ये करिअर घडवणाऱ्यांसाठी हे सुवर्ण संधी आहे. अंडर ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना ही संधी आहे. I T, digital transformation, business consulting याच्यामध्ये करिअर घडवण्यासाठी ही उपयुक्त आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमचा अभ्यास करूनसुद्धा काम करू शकता. कारण याची मर्यादा आहे दोन ते सहा महिने. तुम्ही मी निवडलेल्या प्रोग्रॅमिंगवरती ते अवलंबून आहे. आता याला त्यांनी ऑफिसमध्ये येऊन वर्किंग करायचं आहे ते सुद्धा करू शकतात जवळचे, नाहीतर ज्यांना वर्क फ्रॉम होम निवडायचं आहे तो पण ऑप्शन आहे याच्यामध्ये. सर्व तज्ज्ञ मिळून हा इंटर्नशिप पूर्ण करणार आहे. तर याला इंटरव्ह्यू आहे एक, त्याच्यावेळी विद्यार्थ्यांनी खालील कागदपत्रे आणायचे आहेत. दहावी बारावी पदवीच्या गुणपत्रिका, जो जोपर्यंत सेमिस्टर झालेले तोपर्यंतची गुणपत्रिका, ओळखपत्र जसे की आधार कार्ड, कॉलेजचं identity card, passport size photo, कंपनीच्या ईमेलनुसार आणि इतर कागदपत्रे तुम्हाला ते ईमेल करतील, रिप्लाय त्यानुसार करायचा आहे. तर याच्यामध्ये विद्यार्थ्यांना अनुभव घडवण्यासाठी प्रात्यक्षिके जी आहेत ती केली जाते. थेट कंपनीत लागणारे प्रोजेक्टच तुम्हाला करण्याची संधी मिळते. कोडिंग, डेटा ॲनालिस्टिक अशा पद्धतीचे वेगवेगळे कौशल्य तुम्ही वापरून सेशन्स, व्हर्च्युअल लॅबचा वापर करता येईल तुम्हाला, प्रत्यक्ष अनुभव घेता येईल. ही तुम्हाला करिअरला दिशा देणारी संधी आहे.
याच्यामुळे काय होणार आहे तर भविष्यात विद्यार्थ्यांच्या नोकरीची संधी वाढतील. आता विशेष म्हणजे याच्यामध्ये विप्रो तुम्हाला प्रमाणपत्र पण देणार आहे, जे भविष्यात तुम्हाला कंपनीमध्ये करिअर करायचं असेल तर उपयोगी येईल. तर अर्ज प्रक्रिया सोपी आहे. Wipro Career पोर्टल या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे पहिल्यांदा. याच्यामध्ये आपली शैक्षणिक माहिती भरायची आहे आणि बायोडाटा आपला सी व्ही अपलोड करायचा. आणि ही इंटर्नशिप विनामूल्य आहे, याच्यासाठी कोणती फी तुम्हाला आकारली जाणार नाही. त्यामुळे विद्यार्थी जे आहेत ते जास्तीत जास्त सहभागी होऊ शकतील. याच्यामध्ये नेटवर्किंग आणि प्रोफेशनल ग्रोथ तुम्हाला शंभर टक्के होईल. याच्यामध्ये टीमवर्क घेतला जाईल, प्रोफेशनलिझम आणि नेटवर्किंग या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला शिकता येतील. थोडक्यात याचा निष्कर्ष असा दिला आहे की ही केवळ इंटर्नशिप नसून ती एक अनुभवांची शाळा आहे. तुम्ही नवीन शिकायला मिळेल तुम्हाला, तंत्रज्ञानाशी खेळायला आणि भविष्यात करिअरची पायाभरणी होईल. जर तुम्ही संधी शोधत असाल तुमचं शिक्षण आणि करिअरमध्ये तर हीच संधी आहे तुम्हाला. तर आजच अर्ज करा सांगितलं त्यांनी. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.